नमस्कार, आज काय स्पेशलच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण गणपती बाप्पाच्या आवडीचे ukdiche modak बनवणार आहोत. मोदकाची पिठी न वापरता रेशनच्या तांदळाच्या पिठीने मोदक कसे बनवायचे ते पाहूयात. कारण कसं होतं ना की बऱ्याच जणांकडे मोदकाची पिठी उपलब्ध होत नाही, त्यामुळे रेशनच्या तांदळाची पिठी वापरून कळीदार ukdiche modak कसे बनवायचे ते पाहूयात. रेशनचे तांदूळ वापरले तरीही कसे ते मऊसूद आणि लोण्यासारखे लुसलुशीत होतील यासाठी काही टिप्स सांगणार आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी तर मोदकाचे सारण बनवून घेऊ. सारण बनवण्यासाठी एक कढई गरम करण्यासाठी ठेवली, त्यामध्ये घालायचे एक चमचा साजूक तूप, त्यामध्ये घालायचे एक छोटा चमचा खसखस, त्यानंतर आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालायचे. इथं मी बदामाचे काप घेतलेले आहेत. खसखस आणि बदाम हलकेसे तुपावरती परतून घ्यायचे. बदाम छान असे क्रंची होतात. लक्षात ठेवायचं, खसखस आपल्याला इथे करपून द्यायची नाहीये. लगेचच यामध्ये आपण 2 वाटी ओल्या नारळाचा चव घालायचा आहे. ओलं नारळ खोवून घ्यायचं. तुमच्याकडे नारळ खोवण्याचं यंत्र असेल तर त्यामध्ये करू शकता किंवा विळीचा वापर करून घेऊ शकतात. दोन्हीही नसेल तर काय करायचं, नारळ म्हणजे खोबऱ्याचा पाठीमागचा जो ब्राऊन कलरचा भाग असतो तो काढून घ्यायचा, खोबऱ्याचे पातळ असे स्लाइस करायचे आणि मिक्सरवर जाडसर असं वाटून घ्यायचं किंवा किसून घ्या आणि मिक्सरवर फिरवून घ्या. ओल्या नारळाचा चव 2 मिनटं तुपावरती परतून घ्यायचा. तूप जास्तसुद्धा घालायचं नाही नारळाला, कारण तेल सुटतं त्यामुळं. छान असा तुपावरती परतून घेतलं ना तर एकतर सारणाला आपल्या जास्त पाणी सुटत नाही आणि दुसरं म्हणजे छान असं सारण आपलं खमंग तयार होतं. 2 वाटी नारळाचा चव होता, त्यासाठी 1 वाटी इथं मी गूळ घेतलेला आहे. परफेक्ट गोडी येते. ह्या प्रमाणामध्ये गूळ ह्या सारणामध्ये मिक्स करून घ्यायचा. 4 ते 5 मिनटं छान असं तुपावरती परतून घ्यायचं. गूळ आणि खोबरं छान एकजीव झालं. हे पहा, तुम्हाला दिसतच असेल, या पद्धतीचं सारण आपलं असायला हवं. खूप जास्त घट्ट नाही आणि कोरडंही नाही. सारण खूप पातळसुद्धा ठेवायचं नाही, नाहीतर मोदक वाफलताना उमलला जाईल. आता सारणाला संपूर्णपणे थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तांदळाची उकड काढून घेऊयात. त्यासाठी एखादं जाडबुडाचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये पाऊण वाटी इतकं पाणी आणि पाऊण वाटी इतकं दूध घातले. आपण जितकं लिक्विड घेणार ना तितकीच आपल्याला पिठी घ्यायची. अर्धा चमचा इतकं तूप घ्यायचं. खूप पण तूप घालायचं नाही, नाहीतर पारी एकमेकांना चिकटणारच नाही. चवीप्रमाणे मीठ आणि मीठ आहे ना आवर्जून घाला, नाहीतर पीठ एकदमच असं फिकं लागेल, त्याला चव लागणार नाही. आता एक याला उकळी काढून घ्यायची आहे. तुम्ही यामध्ये थोडीशी साखरसुद्धा घालू शकता. पाण्याला उकळी आली की यामध्ये घालायचे तांदळाचं पीठ. तुमच्याकडे जे असेल ते घाला, मोदकाशी असेल तर अतिउत्तम, नसेल तर काहीच हरकत नाही. पाऊण वाटी दूध आणि पाऊण वाटी पाणी घेतलं, त्यासाठी 1.5 वाटी इतकं मी पीठ घेतलेलं आहे. म्हणजे समप्रमाणातच आपल्याला लिक्विड आणि पिठाचं प्रमाण घ्यायचं आहे.
उकड काढताना तुम्ही नुसतंच पाणी घेतलं तरीही चालतं, पण दूध घातलं ना तर खूप छान असं मौसूद आपलं पीठ इथं तयार होतं. पीठ मिक्स करताना लाटण्याचा वापर करायचा किंवा याप्रमाणे जे विस्क मिळतं बाजारात त्यामध्ये तुम्ही वापर करून घेऊ शकता. आता याला जास्त शिजवत बसण्याची गरज नाही. गॅस बंद करायचा आणि असंच 10 ते 15 मिनटं ठेवून द्यायचं. उकड छान अशी वाफेवरच शिजली जाते. 10 ते 15 मिनटं असंच ठेवलं, एका मोठ्या परातीमध्ये मिश्रण काढून घ्यायचं. मोठ्याच भांड्यात काढून घ्यायचं म्हणजे छान असं पीठ आपल्याला मळता येतं. उकड आपल्याला गरम गरम असतानाच मळून घ्यायची आहे, म्हणजे छान अशी ती मळली जाते. पण गरम असताना मळायला गेलं तर हात भाजू शकतो, त्यामुळं मी इथं काय करते, पोट्याने मशर असतो की नाही तो घेतला आहे आणि त्याने या पिठाला छान असं मळून घेते. याऐवजी तुम्ही एखादा ग्लास घ्या किंवा वाटीनेसुद्धा मळून घेऊ शकतात. पीठ आपण किती छान मळते त्यानुसारच आपली मौसूद पारी मळली जाते. सुरुवातीला तुम्ही पाहू शकतात किती सुकं सुकं पीठ आपलं तयार होतं आणि जसं पीठ आपण वापरतोय मोदक व्यवस्थित वळणार नाहीत. थोडंसं तुपाचा हात घ्यायचा आणि तूप घेतलं की छान असं पीठ मळून घ्यायचं. आपण भाकरीला पीठ मळतो की नाही त्याच पद्धतीने इथं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. थोडा थोडा पाण्याचा हात घ्यायचा आणि छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ तुम्ही जितकं छान मळणार तितकीच छान मोदकाची पारी तयार होणार. साधारणपणे 10 ते 12 मिनटं मी इथं पीठ मळून घेतलं आहे. पीठ तुम्ही कोणतंही घ्या, पण जर त्याला छान असं मळून घेतलं तर त्यामध्ये ग्लुटन तयार होतं आणि छान असं त्याला लवचिकपणा तयार येतो पिठाला. त्यामुळे इथे बनणारा जो पदार्थ आहे तो छान बनतो. सगळ्यात महत्त्वाचं तर हेच आहे की पीठ आपल्याला इथे छान मळून घ्यायचं आहे. तुम्ही फरक पाहू शकतात पहिल्या पिठात आणि आत्ताच्या पिठात. त्यामुळं छान असे पीठ मळून झाले तर 5 मिनटं याला असंच झाकून ठेवते, तोवर आपण बाकीची तयारी करून घेऊयात. तर बऱ्याच जणांना पहिल्यांदाच मोदक करत असताना ना प्रॉब्लेम येतो, पारी व्यवस्थित करता येत नाही. त्यामुळे आज मी सगळ्यात सोपी पद्धत दाखवणार आहे. हाताने पारी करताना थोडासा वेळ लागतो किंवा थोडंसं किचकट आहे, व्यवस्थित बनवता येत नाही. त्यामुळे आज इथं मी पोळपाट बेलण्याचा वापर करून पारी लाटूनच घेणार आहे. अशी पारी लाटून घेतली ना की खूप इझिली मोदक बनवता येतो. आणि इथं मी पीठ लावणार आहे, तुम्ही हवं तर तूपसुद्धा लावू शकतात, पण व्यवस्थित पीठ लावलं ना तर व्यवस्थित आपल्याला मोदक बनवता येतो. पिठामधला एक छोटासा गोळा काढायचा, जितका मोठा मोदक तुम्हाला हवा आहे तितका तुम्ही काढून घ्या. त्यानंतर ना तांदळाच्या पिठात घोळून पुरीसारखं लाटून घ्यायचं. कुठे जाड कुठे पातळ असं करायचं नाही, एकसारखं आपल्याला लाटून घ्यायचं आहे. त्यानंतर ना आपल्याला याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तर हीच आहे, आपला जो तर्जनीचा भाग असतो तो पुढे घ्यायचा आणि अंगठा आणि मधलं बोट मागे ठेवायचं.
त्यानंतर तर्जनीने थोडासा खड्डा पाडायचा आणि मागचे दोन बोटांनी मागं दाब द्यायचा. या पद्धतीने तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात, खालीपर्यंत आपली कळी पाडून घ्यायची, म्हणजे मोदक दिसायला सुरेख दिसतो. हे बघा, या पद्धतीने तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. थोडा थोडा गॅप ठेवून आपल्याला या पद्धतीने कळ्या पाडून घ्यायच्या. तर्जनीचा भाग पुढे घ्यायचा आणि अंगठा आणि मधलं बोट मागे ठेवायचं आणि पुढून खड्डा थोडासा करायचा आणि मागून दाब द्यायचा. हे बघा, या पद्धतीने खूप सुंदर असा मोदक दिसतो. आणि असं वाटायला लागलं की हाताला पीठ चिकटतंय तर तांदळाच्या पिठामध्ये हात बुडवून घ्या. तर व्यवस्थित अशा कळ्या पाडायच्या, जमत्या तितक्या तुम्ही पाडू शकतात. सुरुवातीला थोड्याशाच पाडा, जसजशी प्रॅक्टिस होईल तसतशा जास्त पाडता येतात. तर तुम्हाला हवं तर तुम्ही तुपाचासुद्धा हात घेऊ शकतात, पण पीठ लावलं ना तर व्यवस्थित मोदक करता येतो. माझ्या अनुभवानुसार सांगते तुम्हाला. तर असे बऱ्याच जणांना वाटतं की पीठ लावलं तर मोदक वातड होतील, तर असं अजिबात नाही. व्यवस्थित खूप मस्त मौसूद असे इथं मोदक बनवून होतात, पीठ जरी वापरलं तरीही. तर इथे मस्त मौसूद मोदक तयार होतात, खूप मस्त, म्हणजे इतके मस्त की लोण्यासारखे तुम्ही म्हणू शकताल. तुम्हाला मी पुढे दाखवेलच कसे होत आहेत ते. फक्त आपल्याला इथं छान अशा जवळजवळ कळ्या पाडून घ्यायच्यात. <clears throat> तर कळ्या आता आपल्याला लांब पर्यंत करून घ्यायच्यात, म्हणजे मोदक छान असा आकार सुंदर दिसतो, खूप छान दिसतो दिसायला. हे बघा, या पद्धतीने वाटी तयार करून घेतलेली आहे. त्यामध्ये मी 2 चमचे इतकं सारण घालते, खूप कमी पण नाही आणि खूप जास्ती पण नाही घालायचं. कमी घातलं, जास्ती घातलं, कमी घातलं तर ना पिटी पिटी लागेल आणि जास्ती घातलं तर मोदक फुटू शकतो. आता आपल्याला काय करायचं आहे, बऱ्याच जणांची चूक इथे होते, मोदक बंद करताना आपण डायरेक्ट वरती धरून मोदकाचं नाक बंद करतो. तर तसं न करता सगळ्यात आधी कळ्या एका बाजूला झुकवून घ्यायच्या, त्यानंतर ना आपला अंगठा आणि तर्जनी या दोन्ही बोटांमधला जो भाग आहे त्याने फक्त कळ्या आपल्याला जवळ आणायच्यात. तांदूळ चिकट असतो त्यामुळे लवकर तो चिकटल्या जातात, त्याला खूप जास्त कळ्यांना दाब देण्याची गरज नसते. आपण काय करतो, त्याला दाब देतो आणि मग कळ्यांचा जो शेप असतो तो सगळा बिघडून जातो. सुंदर अशा आपण कळ्या बनवलेल्या असतात त्या सगळ्या अशा विखुरल्यागत होतात. त्यामुळे हळूवारपणे फक्त कळ्या जवळ आणायच्या आहेत आणि मोदक बंद करून घ्यायचा. त्यानंतरनं मोदकाचे जे वरचं नाक असतं ते बंद करायचं. जर एक्स्ट्राचं पीठ वाटलं तर ते सुद्धा काढून घ्यायचं. खूप जास्त वरती सुद्धा टोक करायचा नाही. तर त्यानंतरनं दोन्ही हाताने खालून असं गोल गोल फिरवायचं, म्हणजे मोदक जो आहे तो बसका दिसत नाही, छान असा उठावदार मोदक आपल्या इथं दिसतो. तर हे बघा, आणखीन एक मोदक मी तुम्हाला बनवून दाखवलेला आहे. तर एक मोदक झाला की दुसरा बनवताना आपल्याला हे जे आहे ते आपल्याला कापडाने झाकून ठेवायचे, म्हणजे हवेच्या संपर्कात येऊन हे जे आहे ते ना मोदक सुकत नाहीत, पातळ होत नाहीत. तर हे बघा, या पद्धतीने मी सगळे मोदक इथे बनवून घेते. या प्रमाणात ना इथे माझे 10 मोदक तयार झाले. तर यामधले 2 मोदक थोडेसे साईजने मोठे झाले आहेत, एकसारखे केले मीडियम साईजचे, तर बरोबर 11 मोदकांचं हे प्रमाण आहे. तर आपला मोदक आणखीन छान सुंदर सुरेख दिसावा यासाठी मी वरून थोड्याशा केशर काड्या लावून घेते. हे एकदमच ऐच्छिक आहे, तुम्हाला जर लावायचं असेल तर लावा, पण वाफलल्यानंतर ना ह्याचा छान सुंदर असा कलर मोदकाला येतो आणि फ्लेवरसुद्धा येतो, त्यामुळे मी लावते.
मोदक उकडण्यासाठी आधीच मी एका
पातेल्यात पाणी गरम करण्यासाठी ठेवून दिलं होतं, त्यामुळे छान असं पाणी गरम झालं आहे. त्यावरती चाळण ठेवायची आणि चाळणीला थोडंसं तेल लावून घ्यायचं, नाही लावलं तरीही चालतं. मोदक इथे आपल्याला यावरती ठेवून द्यायचे आहेत. मोदक ठेवताना त्याला थोडंसं पाण्यामध्ये बुडवून घ्यायचं खालून आणि त्यानंतर त्यामध्ये ठेवून द्यायचे, म्हणजे काय होतं पटकन मोदक निघाले जातात. थोडासा गॅप ठेवायचा आणि मोदक सगळे एक एक करून यामध्ये जितके मावतील तितके मी यामध्ये ठेवून देते. आणि 10 ते 15 मिनटं किंवा 12 मिनटं खूप झाले, मोदक आपल्याला इथे वाफवून घ्यायचे आहेत. एक 12 मिनटानंतर चेक करूयात मोदक कसे वाफरले आहेत. हे बघा किती मस्त सुंदर सुरेख असे मोदक इथे आपले वाफरले आहेत आणि तुम्ही फरक बघू शकतात आधीच्या आणि आत्ताच्यात. कळ्या मोदक वाफरल्यानंतर याच्या कळ्या आणखीनच खुलून आलेल्या आहेत. किती सुंदर सुबक असा कळीदार आपला फुलांसारखा मोदक इथे बनवून तयार झाला आहे. अजिबात वाटतसुद्धा नाही हा आपण रेशनच्या तांदळापासून बनवलेला आहे. मोदक वाफरल्यानंतर लगेच काढायचा नाही, एक 5 मिनटं तसंच ठेवायचा आणि मग नंतर हळूवारपणे काढून घ्यायचा. मस्त असा मोदक बनवून इथे आपले तयार आहेत. केळीचे पान असेल तर त्यामध्ये सर्व करा आणि मोदक वाफलताना हळदीच्या पानातसुद्धा उकडला जातो. जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर त्यामध्ये वाफलून घेऊ शकता. तर हे पहा, मी दाखवते इथे व्यवस्थित किती छान असे आपले मस्त मौसूद ukdiche modak तयार झाले. अजिबात वाटत नाहीत की ते रेशनच्या तांदळापासून बनवलेले आहेत. खूप सुंदर सुरेख असा मोदक इथे आपला बनवून तयार झालेला आहे. मस्त गरमागरम मोदक घ्यायचा, त्यावरून साजूक तुपाची धार टाकायची. सगळ्यात आधी तर गणपती बाप्पाला आपण नैवेद्य दाखवूयात आणि नंतरनं सर्व करूयात. तर तुम्हाला ही आज माझी मोदकाच्या रेसिपीची व्हिडिओ कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कुठला मोदकाविषयी प्रश्न असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की विचारा. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून आभार. सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये हा व्हिडिओ शेअरसुद्धा करा.